शेतकरी मित्रांनो, या भागात कोकण, नाशिक, पूर्व विदर्भात उत्तम पाऊस होण्याचा अंदाज. जून जुलै महिन्यात ओढ देणार आणि ऑगस्ट सप्टेंबरमध्ये चांगला बरसणार. दोन तीन दिवसामध्ये मान्सून महाराष्ट्रात बरसणार. दोन दिवसांपासून केरळमध्ये मान्सूनचा मुक्काम होता, तो आता पुढे सरकला आहे. रविवारी मान्सूनने तामिळनाडू, कर्नाटकचा काही भाग, आंध्र प्रदेशचा काही भाग आणि पूर्वेकडील राज्यांमध्ये शिरकाव केला आहे. येत्या दोन तीन दिवसामध्ये मान्सून महाराष्ट्रात दाखल होण्यासाठी पोषक वातावरण तयार झाले आहे. तसेच राज्यातील विदर्भामधील तापमान किंचित कमी झाले असून अनेक भागांत पावसाचा अंदाज दिला आहे. यंदा वेळेआधीच मान्सून दाखल झाला. केरळमध्ये दोन दिवसांपूर्वी दाखल झालेला मान्सून पुढे सरकला नव्हता. रविवारी मान्सूनने मोठी वाटचाल केली आहे. बराच भाग त्याने व्यापला असून त्याचा पुढील प्रवासही वेगाने होईल. शेतकऱ्यांनी चांगला पाऊस झाल्यावर पेरणी करावी. कोकणात अधिक पाऊस असल्याने भाताचे उत्पादन चांगले होईल, पण मराठवाड्यात कमी पाऊस असल्याने कमी पाण्यात होणारी पिके लावावीत. कमी पाण्यातही चांगले उत्पन्न देतील अशा पिकांचे वाण तयार करणे आवश्यक आहे. तुमच्या भागात कसा असणार पाऊस जिल्हानिहाय अंदाज स्क्रीनवर पाहू शकता. अशाच नवनवीन माहिती करिता चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.